या मातीचे आकाश तू, शिशिरात या मधुमास तू, देशी मृता तू अमृता पुरुषोत्तमा, हे आदिमा हे अंतिमा, देणे तुझे तुके शिरी. ऋणात राहावं बरं का देवाच्या. सगळं दिलंय, पायाच्या अगदी डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत अव्यंग देह दिलाय, उत्तम देह दिला. या देहातला एका जरी अवयवात बिघाड झाला तरी डॉक्टरकडे जा, फार पुढचं नाही बोलत, साधी दाढ काढायची म्हणलं तरी दोन हजार आहेत, हं? बसवायचं अजून पुढचं. एक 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 अवयव सगळ्याचा हिशोब करा. आणि हे सगळं भगवंतांनी तुम्हाला मला एकही रुपया न घेता या अनंत कोटी ब्रह्मांडाचे इतके अनंत उपकार आहेत. आणि या शरीराचं, या देहाचं सार्थक जर कशामध्ये व्हायचं असेल तर आम्हाला भगवंताकडे काय मागायचं हे कळलं पाहिजे. नामदेव महाराज वस्तुपाठ ठेवतात तुमच्या माझ्याकरता. काय मागतात? आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा, माझी या सकळा हरीच्या दासा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. हा अन्वय आहे. कुणाला आकल्प आयुष्य द्यायचंय? हरीच्या दासांच्या कुळांना. कुळ हा समूहवाचक शब्द आहे, समूह अर्थाने. हरीच्या दासांना नाही, त्यांच्या कुळांना अकल्प आयुष्य लाभावं. जशी तुकोबारायांची आजची तेरावी चौदावी पिढी आहे, नाथांची हरिभक्तीपरायण वारकरी संप्रदायातले ज्येष्ठ किर्तनकार योगीराज महाराज गोसावी नाथांचे तेरावे वंशज आहेत. ही अशी कुळ परंपरा. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकाळा हरीच्या दासा. किती आयुष्य मागितलं? कल्पापर्यंतच. आकल्प. आपण कल्प आपल्याला वर्ष माहिती आहे, महिने माहिती आहेत, युग माहिती आहेत, हां, पण कल्प ही काय भानगड आहे? कल्प हा काय विषय? दाते पंचांग कधीतरी घरी जाऊन उघडून बघा, त्याच्यामध्ये अगदी पहिल्या दोन पानांनंतर, किंवा आपण नेटवर सर्च करा. आता सध्या सगळं सोपं झालंय की नाही, गुगल हातामध्ये आहे, गुगल गुरु म्हणतात लोक त्याला. परवा गुरुपौर्णिमेला गुरुची पूजाच नाही केली, म्हणले आम्ही गुगल गुरुच मानतो. आता बुद्धिमत्तेची दृष्ट काढावी मीठ मोहऱ्यांनी यांच्या. गुरु नकोच म्हणले आम्हाला, गुगल गुरुच आहे, त्याच्यावर काही सर्च करा सगळं मिळतं म्हणाले, सगळं मिळतं. पण काय सर्च करायचं हे सांगायला सुद्धा गुरु लागतो बरं का जीवनामध्ये, काय शोधायचं त्याच्यावरती. त्यावेळी हे सगळं आम्हाला सहज उपलब्ध आहे. कल्पापर्यंतचं काय गणित आहे? आता मला माझ्या प्रश्नांची थोडी थोडी उत्तर द्या. नामदेव महाराजांनी आयुष्य मागितलं कुणाकडे? कुणाकडे? जागे आहेत ना आपण सगळे? नामदेव महाराजांनी आयुष्य मागितलं पांडुरंगाकडे. कुणासाठी मागितलं? हरीच्या दासांसाठी, हरिभक्तांसाठी.
कशासाठी मागितलं? कुळापर्यंत, कुळाला, हरीच्या दासांच्या कुळांना आकल्प आयुष्य मिळू दे म्हणाले नामदेव महाराज. आता कल्पाचं गणित जर मांडायचं झालं तर वास्तविक सरासरी कलियुगातलं आयुर्मान काय आहे हो? आम्ही किती वर्ष जगतो? शंभर वर्षाचं गणित आहे. बरं, आता त्यातही अनेक प्रकारची रोगराई आहे. कोरोना हां, काल होते आत्ता नाही, कधी जातील सांगता येत नाही, काळ कधी झडप घालेल सांगता येत नाही, अशी अवस्था. अनेक प्रकारचे रोग आहेत, रासायनिक खतांचं आम्ही सगळे खातोय. आताची पिढी अजून आयुर्मान कमी झालंय, झालंय की नाही? तरी सुद्धा बोनस लाईफ काहींना मिळतं, शंभरी सुद्धा क्रॉस करणारी काही मंडळी आहेत, जुनी माणसं बरं का, आताची नाही पिढी. कारण आता विचार, आहार, उच्चार सगळं बदललंय, त्यामुळे कल्पा शंभरी सुद्धा पार करणं हे कठीण होऊन बसलंय. सरासरी आयुर्मान शंभर वर्षाचं आहे म्हणाले, त्यातलं सुद्धा पन्नास वर्ष, अर्धा आयुष्य आपण झोपेत घालवतो. राहिले किती? पण पन्नास वर्ष. त्या पन्नास वर्षामध्ये काय काय करायचं आणि काय काय नाही करायचं, व्यसन कधी करायचं, झोप कधी घ्यायची, हां, बायका पोरं, लग्न, नोकरी, मुलं बाळं, हे सगळं कधी करायचं, हे सगळं अवघड होऊन बसलं की नाही. मग असं असा जर हिशोब केला तर शंभर वर्षाच्या आयुष्य मिळणाऱ्या मानवाला नामदेव महाराज पांडुरंगाला म्हणतात कल्पापर्यंतचं आयुष्य दे भगवंता. मला सांगा, कालगणनेमध्ये काळाचं गणित करताना सगळ्यात लहान कुठला काळ असतो घड्याळातला? जागेत का आपण सगळे? घड्याळातला सगळ्यात लहान काळ कुठला आहे? सेकंद, बरोबर ना? सेकंदाचा हिशोब. आता मला उत्तर द्या, साठ सेकंदांचा एक मिनिट, साठ मिनिटांचा एक तास, चोवीस तासांचा एक दिवस, बरोबर. सात दिवसांचा एक आठवडा, सात दिवसांचा एक आठवडा, दोन आठवड्यांचा एक पंधरवडा सुरू होतो, दोन आठवड्यांचा एक पंधरवडा, दोन पंधरवड्यांचा एक महिना, दोन महिन्यांचा एक, संपलं. <laughs> विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
दोन महि दोन महिन्यांचा एक ऋतू असतो, बरोबर? हां, दोन महिन्यांचा एक ऋतू. ऋतू किती आहेत? ऋतू आपल्याकडे किती आहेत श्रोते हो? आपण सगळे जागे आहात? किती? कोण म्हणतंय तीन? सावधपणे उत्तर द्या. कोण म्हणतंय सहा? तीन जे कोण म्हणतंय ना ते उन्हाळा, हिवाळा, पावसाळा बहुतेक, नाही का? ते मोसम आहेत, ते ऋतू नाही. हां, सहा ऋतू आहेत आपल्याकडे. हां, आता या सगळ्या मुलांना विचारा, त्यांना शाळेत असतं पाठांतराला, आणि नसेल तरी आपण सांगूया आता त्यांना सहा ऋतू कुठले बाबा. या सहा ऋतूंचा पैकी तीन ऋतूंचं एक आयन असतं. हां, सहा ऋतूंचं एक आयन, असं वर्षाला सहा सहा महिने पूर्ण एक वर्ष झालं. दोन आयन, दक्षिणायन आणि उत्तरायण, असं एक वर्ष झालं, एक वर्ष.
उत्तर आहे.
अशी चार लाख बत्तीस हजार वर्ष ज्यावेळी होतात तेव्हा एक कलियुगाचं आयुष्य पूर्ण होतं असं सांगितलंय. कलियुग केवढं मोठं, चार लाख बत्तीस हजार वर्ष होतात त्यावेळी. आठ लाख शहाण्णव हजार वर्ष होतात, आठ लाख चौसष्ट हजार वर्ष होतात त्यावेळी द्वापार युग आहे, बरोबर ना? हां, आमच्या चोपदारांचं पाठ आहे सगळं गणित बरं का, मागे हळूच प्राउंटिंग आहे माझ्यासाठी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
बारा लाख शहाण्णव हजार वर्षांचं एक त्रेतायुग आहे आणि पुढे सतरा लाख अठ्ठावीस हजार वर्षांचं एक कृतयुग, सत्ययुग म्हणतात. आणि या सगळ्या युगांची, या सगळ्या वर्षांची बेरीज करू आपण त्यावेळी एक महायुग होतं. आणि अशी हजार महायुग होतात तेव्हा एक कल्प होतं. कॅल्सीवर आता करा गणित. नामदेव महाराज म्हणले एक कल्प, कल्पापर्यंतचं आयुष्य तुम्हाला मला आमच्या हरिदासांना दे भगवंता. हे मागणं अवघड आहे, देणारा तेवढ्या ताकदीचा आहे म्हणून मागितलंय त्याच्याकडे. हे कुणाकडेही मागायचं हे मागणं नाहीये बरं का. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा. माझ्या हरिभक्तांना भगवंता आकल्पापर्यंतचं आयुष्य दे. सोपं सांगते, यावत चंद्र दिवा करो ज्याला म्हणतात, या भूमीवर चंद्र सूर्य असेपर्यंत संतांचं नाव अजरामर राहिलं पाहिजे, त्यांच्या कुळाचं नाव अजरामर राहिलं पाहिजे. म्हणून ज्ञानोबांना बाकी सगळं आम्ही विसरू, पण ज्ञानोबा तुकोबा हे या भूमीचं रसायन आहे, हे आम्ही नाही विसरू शकत. पण दुर्दैवानी हे सगळं बाजूला ठेवलंय आणि आम्ही नको त्या पाश्चिमात्यकरणाच्या आहारी जातोय, नको त्यांचं अनुकरण करतोय. आमची पोरं, आमच्या मुली वेशभूषेपासून केशभूषेपर्यंत सगळं शिकवायची वेळ आली. बाई ग, केस नीट बांधून ठेवत जा, कपाळाला डोक्याला एक कुंकू लावत जा. मुलांना सांगावं लागतं, गणपतीची पूजा करतोस, देवीचं नवरात्र आलंय, नवरात्र देवीसमोर उभा राहतो, उघड्या डोक्याने जाऊ नको, डोक्याला टोपी घाल. ते म्हणतो बरमुड्यावर पूजा करतो, काय होतंय त्याला? धोतर नेसणारी माणसं बॅकवर्ड समजली जात आहेत आज. का हो? हे धर्मशिक्षण आम्ही देत नाही म्हणून केरला स्टोरी तुमच्या माझ्या आजूबाजूला घडल्याशिवाय राहत नाही. तुमच्या माझ्या तरण्या ताठ्या पोरी संध्याकाळी सात नंतर घरामध्ये नाही आल्या तर मला सांगा, आई वडिलांच्या हृदयाचा ठोका चुकतो की नाही? आज आजूबाजूला ही परिस्थिती आहे. धर्मद्वेष्टे धर्मांध माणसं आमच्या धर्मावर विशिष्ट पद्धतीने घाला घालतायत. लव जिहादचा प्रश्न प्रचंड गंभीर स्वरूपात आवासून उभा आहे आणि आम्ही आमच्याच सुखामध्ये इतके रममाण आहे, आम्हाला कुणाशी काही कशाशी घेणं देणं नाही. ज्यावेळी हे संकट आमच्या उमरेवर येऊन ठाकेल तेव्हा मात्र मग आमच्या तळपायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही.
मला सांगा, हा देश संतांचा आहे, ही भूमी वीरांची आहे, महापुरुषांची आहे. नामदेवांसारखा एक आगळा वेगळा विरळा संत इथे आकल्प आयुष्य मागतो पांडुरंगाकडे, हरिता कुळांना, हरिभक्तांच्या कुळांना. मग तुमचं माझं कर्तव्य काय आहे? ज्या भूमीमध्ये, ज्या मातीमध्ये इथे सोन्याचा धूर निघत होता, मी खोटं नाही सांगत आहे, जुन्या मंडळींना विचारा, इंग्रज आले, परके लुटारू आले, इथलं सगळं लुटून नेलं, भरभरून नेलं, आगबोटी आणल्या रिकाम्या, इथला ताग, इथला कापूस, इथली नीळ, इथलं सोनं, इथलं लोखंड सगळं नेलं, कंगाल करून सोडला आमचा भारत देश. आणि स्वतःच्या टाचेखाली आमचा राष्ट्राभिमान सुद्धा तुडवला. भारतीय धर्मशास्त्र, भारतीय कर्मकांड सगळं झूट आहे, सगळं थोतांड आहे असं म्हणून फक्त निंदा केली. दीडशे वर्ष इंग्रज भारतात राहिला, तो त्याच्या मम्मीला कधी आई नाही म्हणाला आणि आपण मात्र त्याचा गुण घेतला. आम्ही लगेच खरकटं उचललं. मी हात जोडून सांगते, आजपासून बदलूया. आपल्या लेकरांना घाणेरडं शिकवू नका. येथ वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेविती, तेची येर अनुष्ठिती सामान्य सकल. माऊली म्हणते, मोठ्या माणसांवर खूप मोठी जबाबदारी आहे. महिला वर्ग, आपलं जर आपल्या पोरीकडे लक्ष नसेल, काय होत असेल देहाचे पस्तीस तुकडे झाल्यानंतर आपण कल्पना नाही करू शकत. वेळीच सावध व्हावं लागेल, वेळीच जागं व्हावं लागेल, कारण आपण निद्रिस्त आहोत. म्हणून संतांना समाजाला जागं करण्याची वेळ आली. गात जागा, गात जागा, प्रेम मागा विठ्ठलासी. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयांचिया. जागणं महत्वाचं आहे. आम्ही निद्रिस्त आहोत त्यामुळे. बरं, आमची पोरं स्वप्न बघायला तयार नाहीत. नको ती स्वप्न बघतो आम्ही, नको ती माणसं स्वप्नात येतात आणि सगळ्या आयुष्याचं नुकसान होऊन बसतं. ए पी जे अब्दुल कलाम म्हणायचे, भारताचे मिसाईल मॅन, स्वप्न बघा, स्वप्न बघा, कारण ती स्वप्न तुम्हाला विचार करायला प्रवृत्त करतात आणि तुमचे विचार तुम्हाला कृती करायला भाग पाडतात. आणि अशी स्वप्न जर आमच्या पोरांनी नाही बघितली तर आमच्या मुलांचं भवितव्य एवढंच असतं. तेजस्विता, तपस्विता आणि तत्परता या तीन गुण ज्यांच्याकडे आहेत त्यांना तरुण म्हणावं. पण आजचा तरुण संध्याकाळ झाली की धरून आणावा लागतोय, हे आमचं भाग्य आहे. बरोबर आहे की नाही? माझं चुकत असेल तर सांगा. रोज संध्याकाळी सरकार मान्य होणारी माणसं आहेत, यापेक्षा स्पष्ट मी नाही बोलत या गादीवरून, मर्यादा आहे. मग आम्ही अशा पद्धतीची पिढी घडवायची आहे की कथा कीर्तनाच्या माध्यमातून, समाज प्रबोधनाच्या माध्यमातून खऱ्या अर्थी देशाचं उत्थान करणारी, आज थ्रीडीच्या मागे लागणारी पिढी तुमच्या माझ्या आजूबाला बाजूला दिसतीये ना, डोळे खराब करणारी, वजन वाढवणारी किलो किलोनी, मैदानी खेळ आम्ही विसरलो, सगळं विसरलो, सगळं विसरलो. या देशात क्रांती झाली पाहिजे, हातात पत्ते, बसलाय पारावर, आणि या देशात क्रांती झाली पाहिजे. अशा वल्गना आणि बाष्कळ गप्पा बास झाल्या आता. खूप मारणारी लोक पाहिली, पण कृतिशील कार्यकर्ते समोर आले तर असे उत्साह लोकार्पण सोहळे घडतात आणि त्या माध्यमातून अशी ज्ञानाची दिवाळी साजरी होते. म्हणून या मंडळाला शतशः धन्यवाद आहेत की तरुण आबाल वृद्धांसाठी ज्या पद्धतीनं समाजात जागरण व्हावं हा उद्देश आहे या मंडळींचा. आणि खरं सांगू का, तुम्ही आम्ही आपापल्या पातळीवर काहीतरी देणं लागतो बरं का अशा कार्यक्रमांना. हे सगळं एका हाताने दोन हातांनी शक्य नाहीये. मला सांगा, भगवान गोपाल कृष्णांना गोवर्धन उचलता आला असता की नाही एकट्याला? देव आहे तो, त्याला काय अशक्य होतं? देवाला गोवर्धन पर्वत उचलता आला असता, साईनाथांनी मनात आणलं तर हे सगळं होऊ शकतं. पण भगवंतांनी आदर्श काय घातला? बहुता जनांचे मुखी यश घ्यावे, एकट्याने काही नाही करायचं. भगवंत म्हणले सगळ्यांनी काठ्या लावा. गोकुळामध्ये प्रत्येक जण पुढे आला, प्रत्येकाला वाटत होतं माझ्यामुळेच माझ्यामुळेच गोवर्धन उचलला गेलाय, माझाच आधार आहे. प्रत्येकाने काठ्या लावल्या आणि भगवंतांनी मग करांगोळी लावली आहे तेव्हा गोवर्धन पर्वत उचलला गेला. तसा हा जगन्नाथाचा रथ जर पुढे जायचा असेल तर प्रत्येकाने आपलं तन मन आणि धन या समर्पणाने इथं आलं पाहिजे बरं का. म्हणून मी एक आव्हान करते या निमित्ताने आपल्या सगळ्यांना की ज्यांना ज्यांना जितकं देणं शक्य आहे, तन मन धन यापैकी काहीही, काही शारीरिक सेवा करतील, काही अर्चन भक्ती करतील, काही आर्थिक स्वरूपात मदत करतील, पण आपलं कर्तव्य आहे श्रोते हो, या धर्मकार्यामध्ये तुमचा आमचा खारीचा वाटा असलाच पाहिजे. या भावनेने तुमचं आमचं अध्यात्म पुढं सरकलं पाहिजे. नामदेव महाराज म्हणतात हरीच्या कुळांना, हरीच्या दासांना अकल्प आयुष्य मिळू दे. आणि दास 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 म्हणजे काय हो? दास ही अवस्था आहे, दास ही भूमिका आहे, दास ही काही पदवी नाही आहे कुणाला दिलेली. संतांना कधी किताब नाही मिळाले, पदव्या नाही मिळाल्या, नोबेल प्राईज नाही, नाही कधीच नाही मिळाले. ते फक्त निंदा, अपमान, छळ, अनन्वित अत्याचार सगळं सहन केलं. आणि ते गेल्यानंतर मग दिंड्या निघाल्या ज्ञानोबांच्या, तुकोबांच्या. आता दिंड्या निघतात, सोहळे निघतात, होते तोपर्यंत भरपूर छळलं. त्यामुळे दास ही पदवी नाहीये, दास ही अवस्था आहे. मन, बुद्धी, ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय या सर्वांच्या सहित भगवंता मी तुला समर्पित आहे, असा समर्पणाचा भाव ज्याच्याकडे असतो त्याला दास म्हणतात, जो आमच्या मारुतीरायांकडे होता. मारुतीरायांनी रामांना आपलं सर्वस्व अर्पण केलं होतं श्रोते हो. काय दिलं होतं? म्हणून प्रसादासाठी ज्यावेळी मारुतीराय उभे राहतात की नाही, त्यावेळी सगळ्यांना सगळं मिळालं. मारुतीराय म्हणतात, रामा तुमच्या पायाखालची एखादी चुरगळलेल्या फुलाची पाकळी जरी तुम्ही मला दिली तरी मला चालेल. म्हणाले भगवंता मला प्रसाद द्या. आपल्याला प्रसंग माहिती आहे, मारुतीरायांना प्रसाद रामांनी नाही दिला. ज्या क्षणाला सीतामाईंच्या लक्षात आलं, म्हणाले मारुते इकडे ये. मारुतीराय एवढे आनंदित झाले, म्हणाले बाप विसरला पण आई नाही विसरली माझी. टोन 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 उड्या मारत पार्टीच बदलली हो, पक्षच बदलले, इकडे बसले आता आईकडे बसले. आणि आईने डोक्यावरनं हात फिरवला, म्हणले मारुते किती कष्टलास, किती श्रमलास आमच्याकरता. तू नसतास तर रामायण घडलं नसतं, तू नसता तर रावणवध झाला नसता, तू नसता तर लंका दहन झालं नसतं, तू नसता तर प्रभूंची मुद्रिका माझ्यापर्यंत पोहोचली नसती, तू नसता तर अहिरावण महिरावणाच्या तावडीतनं आम्हाला सोडवलं नसतं, तू नसता तर द्रोणागिरी आणलाच नसता कोणी. अख्खं मेडिकल स्टोअरच उचलून आणलं होतं द्रोणागिरी. कळेनाच तिथं गेल्यावर नक्की काय, सगळंच उचलून आणलं.
काय काय असतं दास्यत्व. अशा दासांच्या कुळांना नामदेव महाराज आयुष्य मागतायत, आकल्प आयुष्य, चिरंजीव करा करा भगवंत असं सांगतायत. आणि ज्यावेळी सीतामाईंनी कंठा दिला गळ्यातला, आनंद झाला, बाहेर जाऊन ते फोडून टाकलं, आले परत. रामांनी काय करावं? मारुते ज्यावेळी छाती विदीर्ण करून दाखवली समाजाला, सगळ्या सृष्टीला, की या हृदयामध्ये फक्त भगवंत आहे, फक्त भगवंताचा अधिष्ठान आहे. या हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखांचा आरामू, परिभ्रांतासी कामू विषयांवरी. आम्ही भ्रांतचित्त आहोत, विषयांच्या मागे लागलो म्हणून आम्हाला देव आतमध्ये दिसतच नाही. मारुतीरायांना तो दिसला. भगवंतांनी काय केलं? भगवंत काय देतो बघा. रामप्रभू सिंहासनावरून उठले, राज्याभिषेक झालेला आहे, भगवंतांचा पोझिशनचा विचार नाही केला. याला म्हणायचं राजा. खुर्ची सोडली हो, उठले आणि धावत गेले मारुतीरायांना, म्हणाले मारुते तुला द्यायला माझ्याकडे दुसरं काहीच नाही. म्हणले काय देऊ तुला मी? तुला द्यायला माझ्या या हृदयाव्यतिरिक्त मी तुला मारुते काही देऊ शकत नाही. मारुते मी तुला मलाच देऊन टाकतो म्हणाले आणि कडकडून मिठी मारली. मी स्वतःला तुला देतो. देव या पातळीवर येऊन भक्तासाठी करायला, तुका म्हणे त्याचा देव सर्व भार चालवी कामार होऊन या गडी व्हायला तयार आहे. कडकडून मिठी मारावी आणि मारुतीरायांना सांगतात, सांग तू कोण आहे. मारुतीराय म्हणतात देहबुद्ध्या तू दासोहम, आत्मबुद्ध्या देहबुद्ध्या तू दासोहम, जीवबुद्ध्या त्वदंशकः. जीव पातळीवर जर तुम्ही मला विचाराल तर मी तुमचा अंश आहे. आणि आत्मबुद्ध्या त्वमेव अहम इति मे निश्चिता मतिः. आत्मपातळीवर तुम्ही आणि मी एकच आहे, असा ऐक्यत्वाचा अद्वैताचा अनुभव भगवंत देतात. नामदेव महाराज सांगतात देवा अशा भक्तांना आयुष्य तर देच, पण अजून सांगतो बरं का. भगवंत म्हणले बास एवढंच का, आता माग म्हणालास ना, आता ऐक माझं मागणं पुढचं काय. अभंगाचं दुसरं चरण.
कल्पनेची बाधा न हो कवने काळे, कल्पनेची बाधा न हो कवने काळे,
कल्पनेची बाधा न हो कवने काळी, कल्पनेची बाधा न हो कवने काळी,
कल्पनेची बाधा न हो कवने काळे, कल्पनेची बाधा न हो कवने काळे.
कल्पनेची बाधा न हो कवने काळी, कल्पनेची बाधा न हो कवने काळी.
ही संत मंडळी, ही संत मंडळी, सुखी असो, कल्पनेची बाधा न हो कवने काळी, कल्पनेची बाधा न हो कवने काळी,
कल्पनेची बाधा नवो कवने काळी, कल्पनेची बाधा नवो कवने काळी,
कल्पनेची बाधा न हो कवणे काळी. संत मंडळी सुखी असो, ही संत मंडळी सुखी असो.
कल्पनेची बाधा नवो कवने काळी, संत मंडळी सुखी असो, आई संत मंडळी सुखी असो.
कल्पनेची बाधा न हो कोवणे काळी, ही संत मंडळी सुखी असो. नामदेव महाराज म्हणले, माझ्या भक्तांना भगवंता तुझ्या हरिदासांना कल्पनेची बाधा नाही झाली पाहिजे. कारण माणूस स्वभाव गुणधर्मानुसार कल्पना विश्वात फार रमतो. म्हणाले मी असं करीन, तसं करीन, याऊ करीन, त्याऊ करीन, हे नुसतं बोलाची कडी आणि बोलाचा आपल्याकडे म्हण आहे बघा. आमची ऐन तारुण्यातली पोरं मी असं पंचवीशीत असं करीन, तसं करीन, याऊ करीन, त्या वास्तविक काहीच नाही. आणि मग साठी सत्तरी ओलांडल्यावर अशा माणसाला विचारलं की नाही, काय हो पंचवीशीत कसे होता, काय गेलं सगळं देवाची इच्छा. त्यावेळी मात्र मी असं करीन, तसं करीन अशी कल्पना विश्व रमवणारी तरुणाई किंवा अशी पिढी, अशी मंडळी नाथांना दिसतात, नामदेवांना दिसतात. आणि नामदेव महाराज म्हणतात की माझ्या भक्ताला कल्पनेची बाधा, कल्पनेचा संशय पिशाच्याचा संसर्ग माझ्या भक्ताला नाही झाला पाहिजे. कारण भगवद्गीतेत भगवंत म्हणतात संशयात्मा विनश्यती. अनेक दुर्गुणांची छाप त्याच्यावर पडता कामा नये. माणूस कल्पना विश्वात रमतो आणि त्यामुळे धोका निर्माण होतो. वास्तविक कृती कर्मशीलता काहीच नाही. बघा ना तुम्ही, आम्ही सुद्धा आमच्या घरामध्ये मुलगा जन्माला आला की एवढा आनंद असतो, वा रे वा मुलगा झाला, मुलगा झाला, पेढे वाटा, पेढे खाल्ले. मुलगा पाळण्यात, पोर पाळण्यात आणि बोर्ड चौकात उमलते नेतृत्व, त्याला नीट उगवू द्या तरी, उगवते नेतृत्व. इतका अतिरेक करतो आम्ही काही गोष्टींचा. माझा काही त्याला विरोध नाही हो, पण आम्ही अतिरेक किती गोष्टीचा करावा, कल्पना किती रमवाव्या, त्याला थोडं मोठं होऊ द्या, त्याला संस्कार संपन्न सर्वगुण संपन्न बनवूया, कष्ट घेऊया. छत्रपती शिवाजी महाराजांना घडवताना जिजा मातोश्रींनी किती तडजोड करावी, कुठेही कॉम्प्रोमाइज नाही. तू वाटेल ते कर, वाटेल तसा वाग, अजिबात नाही बरं, अजिबात नाही.
काय पद्धतीने घडवलं असेल आपण कल्पना करू शकतो. आमचं कसं असतं, आमच्या पोराचा ना काही त्रास नाही, उठ म्हणलं की उठतो, बस म्हणलं की बसतो, अगदी यांच्या वळणावर गेलाय वडिलांच्या. त्यांना सुद्धा उठ म्हणलं की उठतात, बस म्हणलं की बसतात. उसको हिंदी में गोबर गणेश कहते, जहां बिठाओ वही बैठे. पोरगा असं पराक्रमी असलं पाहिजे तुमच्या माझ्या घरातलं, जो छत्रपतींचा वारस म्हणून स्वतःला घोषित करेल, जो जो छत्रपतींच्या पायावर पदकमलांवरती चालण्याचा प्रयत्न करेल, धर्मासाठी मरायचा प्रयत्न करेल, धर्मासाठी जगायचा प्रयत्न करेल, अशी पिढी तुमच्या माझ्या घडावी. नुसतीच कल्पना नुसतीच कल्पना नको. नामदेव महाराज म्हणतात कल्पनेची बाधा न हो कोणे काळी, ही संत मंडळी सुखी असो. संतांचं सुख नामदेव महाराजांनी चिंतन केलं. आम्ही स्वतःच्या घरच्यांचं काय, शेजाऱ्यांचं काय, कुणाचं सुख नको, आम्हाला आमचं सुख पाहिजे. एक जण गेला डॉक्टरांकडे, म्हणाला डॉक्टर पोटात दुखतंय. डॉक्टर म्हणले कधीपासून दुखतंय? नेमकं नाही सांगता येत म्हणाले, पण शेजारी स्लॅब पडलाय तेव्हापासून जास्त दुखतंय म्हणाले. हे आमच्या दुःखाचं कारण आहे, शेजारचा सुखी नाही पाहिजे, सगळं जग सुखी व्हावं हे विश्वची माझे घर ही वसुधैव कुटुंबकमची भावना आहे, व्यापकता संतांना कळली म्हणून मागणं होतं कल्पनेची बाधा न हो कोणे काळी. एक असाच युवक तरुण बरं का, रसरसलेला, आई वडिलांचा अत्यंत लाडाकोडात वाढलेला मुलगा हळूहळू हळूहळू मोठा झाला. एकुलता एक लाडाकोडात लहानाचा मोठा झालेला, वीस बावीस वर्षाचं वय झालं. आईनं सांगितलं बाळा आता काहीतरी पोटा पाण्याचं बघा, आता फुकट नाही, आता बाहेर जा, काहीतरी कामधंदा मिळव, नोकरी मिळव. तो मुलगा बाहेर गेला. जुना दृष्टांत आहे, जुने कीर्तनकार सांगायचे आहे. मी वेळेत संपवणार आहे बरं का, काळजी करू नका. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
वा. आणि तो ज्यावेळी बाहेर पडला, आईनं सांगितलं होतं नोकरी मिळव, तो बाहेर गेला. चालता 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 मनात विचार, याला कल्पना विश्वात रमायची फार सवय, अशी पोरं असतात बघा, प्रयत्न कमी आणि स्वप्न कल्पना जास्त, फुकटच्या पोकळ गप्पा जास्त मारणारी पिढी आहे बरं का आजूबाजूला आमच्या. तो मुलगा बाहेर गेला, त्यांनी एक पाटी बघितली, जुना दृष्टांत, एक बोर्ड बघितला, त्याच्यावर लिहिलं होतं हुशार, प्रामाणिक आणि कष्टाळू नोकर पाहिजे, बरोबर. तो म्हणला मी हुशार आहे, मी प्रामाणिक आहे, मी कष्टाळू आहे, मला लगेच नोकरी मिळालीच पाहिजे. ती पाटी एका गवळ्याची होती, त्या गवळ्यापर्यंत तो गेला आणि त्याला विचारलं मला नोकरी द्या. म्हणाले तुमच्या अटी मला मान्य आहे, मी प्रामाणिक आहे, मी हुशार आहे, मी कष्टाळू आहे. तो गवळी म्हणला याची बडबड ऐकून याला आपण मार्केटिंगला पाठवूया. म्हणून एक दह्यानी भरलेलं मडकं होतं आणि पूर्वीच्या काळी मडक्यातनं दही विकायचे गावोगावी घराघरात जाऊन. ते मडकं म्हणले उचल दह्याचं, घे डोक्यावर आणि जा दही विकून ये, तुझी नोकरी पक्की, तुझा पगार फिक्स, आता मिळणार तुला पैसे. याला इतका आनंद झाला, म्हटलं आजच बाहेर पडलो, नोकरी मिळाली, वा वा वा, आता पैसा मिळेल, मग त्या पैशाचं मी करू काय? म्हटलं एक म्हैसच विकत घेतो आता, एक म्हैस विकत घेऊया. हळूहळू हळू दूध दुभतं वाढलं, गाई गुरं वाढली, गोठा बांधावा लागला, त्या गोठ्यामध्ये मालकालाच कामाला ठेवलं बरं का. याचा विचार चालू आहे.
दह्याचं मडकं डोक्यावर आहे. म्हणाला मालकालाच त्या गोठ्यामध्ये कामाला ठेवूया. इतका पैसा, इतका पैसा, दुधाचं उत्पादन वाढलं, दूध उत्पादक सहकारी संघाचा अध्यक्ष झाला, इतकं इतकं इतकं. हे काल्पनिक गोष्ट आहे बरं, कुणाचं स्पेसिफिक काही हे सांगत नाही, दृष्टांत आहे असं समजा. सिद्धांत पक्का व्हावा याकरता दृष्टांताची योजना असते. पण आम्ही श्रोते काय करतो, आम्ही दृष्टांत घरी जाऊन घरी नेतो आणि सिद्धांत इथंच राहतो. तसं नाहीये. कीर्तनातला दृष्टांत हा उदाहरणापुरता आहे, सिद्धांत जास्त कळावा, पक्का व्हावा याकरता. तो गृहस्थ, तो मुलगा विचार करतोय की आता इतका पैसा आला, इतका पैसा आला, दूध उत्पादक सहकारी संघाचा अध्यक्ष झाला, सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडे गेलं, भरपूर पैसा, मग श्रीमंत मुलींची स्थळं याला यायला लागली, लग्न झालं, उत्तम मुलगी घरामध्ये आली, प्रचंड पैसा. काही सामाजिक पक्षांना, काही सामाजिक संस्थांना दानधर्म द्यायला सुरुवात केली, काही संस्थांना डोनेशन्स द्यायला सुरुवात केली. मग लोकांचं लक्ष गेलं, म्हणाले आमच्या पक्षात या ना, आमच्या पक्षात या ना. एका पक्षामध्ये प्रवेश केला आणि नुसता केला नाही, उमेदवार म्हणून उभा राहिला, निवडून सुद्धा आला. निवडून आल्यानंतर ज्या गावामध्ये जन्म झाला होता त्या गावच्या लोकांनी गावचे सुपुत्र म्हणून सत्कार करायचं ठरवलं आणि रेड कार्पेट, सगळी व्ही I P treatment, लोक ग्रामस्थ जमले, टाळ्यांचा कडकडाट, गुलाबाच्या फुलांचा हार गळ्यात घालून घालायला आणला होता. हा स्टेजवर आला, लोकांनी याच्या गळ्यामध्ये गुलाबाच्या फुलांचा हार घालायला घेतला, मान खाली केली, तसा धप्प दिशे आवाज आला. आवाज आला तसा हात दचकला आणि यांनी बघितलं ते दह्याचं मडकं खाली, दही मातीमोल झालं, मडकं फुटलं. आता मला सांगायचंय ते ऐका, मडकं हे नशीब आहे, दही हे आयुष्य आहे. नशीब फुटलं की आयुष्य सांडतं, सांडलेलं आयुष्य गोळा करता येत नाही, फुटलेलं मडकं पुन्हा सांधता येत नाही, ते मातीत जत करणं मातीतूनच आलेलं असतं. त्यामुळं हातात संधी आहे, वेळ आहे, त्या वेळेचा परिपूर्णपणे उपयोग करावा. कल्पनेमध्ये रमणं धोक्याचं आहे हे जाणून घ्यावं. कल्पनेची बाधा न हो कोणे काळी, ही संत मंडळी सुखी असो. आणि नामदेव महाराज काय मागता तो?
वारा न लागो राजसा, अहंकाराचा वारा न लागो राजसा,
न लागो राजा.
अहंकाराचा वारा न लागो राजसा, अहंकाराचा वारा न लागो राजसा,
अहंकाराचा वारा न लागो राजसा, अहंकाराचा वारा न लागो राजसा,
अहंकाराचा वारा न लागो राजसा, अहंकाराचा वारा न लागो
अहंकाराचा वारा न लागो राजसा, अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकासी कल्पनेची बाधा न हो कवने काळी. कल्प.